आज माझ्या शेतामध्ये अकोला जिल्ह्यातून शेतकरी बांधव आलेले आहेत तूर पाहायला. तर ही तूर त्यांनी सावी 111 जी आहे हे त्यांनी संपूर्ण बघितलेली आहे आणि त्याच्याबद्दल त्यांचे मनोगत आपण घेऊ.
समाधान वैतकार, राहणार चांदूर, तालुका जिल्हा अकोला.
आपण इथे ही जी सावी 111 तूर बघितली तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटते ह्या तुरीबद्दल?
काही नाही साहेब, मी हे तूर पाहिल्यानंतर एकदम भारावूनच गेलो. आणि हे जर असं जर बियाणं जर तुमच्यासारख्या पद्धतीनं जर लावलं, तुमची जी पद्धत आहे बेटवर आणि तिचं मशागत सोय अशा पद्धतीनं जर केलं तर खरोखर प्रत्येकाची उन्नती होते.
हो. हो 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 हो, बरोबर बरोबर.
शेतात मध्ये शेत पिकत नाही अशी त्याची भाषाच राहत नाही.
हो हो का?
काय अशी भाषाच राहत नाही त्याची.
हो हो, अशी भाषा कोणाची राहणार नाही.
हा, नाही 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 नाही.
म्हणजे नियोजन सगळ्यात महत्त्वाचं, वाण महत्त्वाचा.
हो, नियोजन सर्वात महत्त्वाचं. हा, तुम्हाला विचारून जर त्या पद्धतीनं जर तिचं व्यवस्थापन जर केलं, आता काही या मोबाईलच्या द्वारे काही तुम्ही दूर नाही, आम्ही तुम्हाला विचारू शकतो की सर आता हे असं असं आहे, अशा पोझिशनला आमचं पीक आहे, आता काय करायचं ते तुम्ही सांगू शकता आणि आम्ही तसं करू शकतो.
हो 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 हो, बरोबर बरोबर,
आणि हे जर प्रत्येकानं जर केलं तर खरोखर त्याला जीवनात काही खरोखर कमी नाही.
हो, बरोबर बरोबर
अशा पद्धतीनं जर पिकं घेतले तर नवनवीन काय असं म्हणतो बा मी.
बरोबर बरोबर, नाही, बिलकुल बरोबर आहे.
हा
म्हणजे कुठे नाही कुठेतरी आता दुर्लक्ष झालेलं जे तूर पीक आहे याच्यावर आता लक्ष द्यावं लागणार आहे.
हा हा हा, लक्ष जन्मात नाही पाहिला होत
<laughs>
नाही, एक बी नाही.
तुम्ही नाही पाहिला तर आम्ही तुमच्या आंधी आहोत, आम्ही नाही पाहिला.
नाही, मी नाही पाहिला बा. हो हो दादा, थांबून द्या.
बस आम्ही झालो खुश.
हे जे बूट बनले आहे तर हे एक म्हणजे ड्रिंचिंग आणि खत व्यवस्थापन. आणि कोणीही पिकाचं जोपर्यंत झाड बनणार नाही तोपर्यंत त्याचं उत्पादन कसं येणार आपल्याला?
हा,
नाही नाही, झाड महत्वाचं आहे, पहिले झाड बनणं.
हां, आणि आपलं बरेचदा कसं होते की तूर म्हटल्यावर थोडंसं आपलं दुर्लक्षच होऊन जाते.
झाड बनणं. हा
हा,
कापसावर आपण खूप खर्च करू, सोयाबीनवर खर्च
हो हो
अरे दुय्यम पीक म्हणून आपण त्याचा हे घेतो.
करू, दुय्यम पीक म्हणून हिच्याकडे दुर्लक्ष करतो आपण.
हा
पण आज वेळ अशी आलेली आहे का हिच्यावर जर लक्ष दिलं तर दुर्लक्षित राहिलेलं पीक आपल्याला सुखानं जगू देऊ शकते मग,
हा, सुखान जगू शकते
जगू दे.
आहे की नाही?
हे गोष्ट खरी.
हो. आणि त्याच्यात जर अशा ह्या सावीसारख्या अशा जर व्हरायटी अशा मिळाल्या समजा तर काही पाहायचं कामच नाही.
हा,
ते पहा ना किती आहे ना,
नाही नाही, खरंच खूप सारा माल आहे.
म्हणजे गळ नाही तेवढी, एकदम हा शेंडापर्यंत पूर्ण माल
नाही
5-6 दाण्याची शेंग आहे ना.
भरून गेला.
तरी याची धुवारी आली, थोडासा फरक पडला असेल ना काही ना काही.
खूप झाली धुळ्यार, खूप झाली इकडे. हे पहा ना आता, हे इथेच पहा, या इकडे,
नाही नाही, याच्यावर काहीच नाही
हा
या इकडे.
हा, हॅलो,
ना तो.
हे बघा
हा,
बाकीच्या याच्यावर समजा असू शकते.
आता ह्या
यवतमाळला हो का?
हे जे तास आहे समजा, ते दोन तास
नाही तरी काही ना काही
हां हा,
वगळता हे बघा
याच्यात फरक पडला
आता
झाड वाढलं,
असेल.
सकाळून
हा,
हे बघा इकडं वाढलं, इकडं वाढलं, हे बघा हे इकडं वाढलं जवळजवळ.
तुरीचा काल घरीच होतो.
हे बघा हे आहे
एक एक दाणा वाढला म्हणजे
हम्म.
इथंच तर दोन झाडं वाढून गेले आपले, पण याच्यात नाही ना तेवढं.
वाढणार होती ना.
नाही नाही,
त्याच्यात नाही.
बरं, ठीक आहे.
पण हिरवी आहे विशेष.
धुयारीनं झालंय, पहिले नाही वाढले, हे आत्ता 15
घेत नाही ना?
विशेष म्हणजे हिरवी आहे अजून.
दिवसात झालंय. हो, आणि पाणी त्याचं म्हणजे अशी मजबूत आहे.
हा, हिरवे.
आपले शेंडे गेले टीस टीस आपल्या तुरीचे.
हो हो.
हो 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 हो.
माहीत तूर आहे ना.
तर मग अशी अंतराचं म्हणत होतं ना, हो अंतराचं. तर आता याच्यात बघा, हे आणि हे बूट दोघांमध्ये 7 फुटाचं अंतर आहे, म्हणजे 3.5चे बेड केले होते. आता कुठं 4-6 फुटं कमी जास्त असेल. तर एवढ्या याच्यामध्ये हे तूर आता अशी इथं आली, हे इकडून आले, हे बघा काही खूप मोठं नुकसान नाही झालं हिचं, कारण आहे ना आपल्याला तुरीची शेती करताना आपण 10-12 फुटही अंतर पॅक होऊ शकते आपल्या जमिनीमध्ये तुरीमध्ये, कारण जशी हवा सूर्यप्रकाश भेटेल असं झाड वाढत जाते.
नाही नाही.
परंतु झाड अंतर वाढवणे म्हणजे झाडाची संख्या कमी करणे, मग कमी झाडापासून जास्त उत्पादन थोडंसं कठीण जाते, कारण आता निसर्ग आहे, दिवसेंदिवस जमिनीची ताकद कमी होत चालली, वातावरणाला पिकं बळी पडून राहिले, म्हणून मी इथं अंतर घेतलं होतं 7 फुटाचं.
हम्म.
ठीक आहे, मग
परंतु आता हे जमीन जे आहे हे बघा, आता याच्यामध्ये जर पाहतो म्हणलं हे चुनखडी मिश्रित जमीन आहे, बरोबर आहे, मध्यम प्रकारची जमीन आहे.
हा.
तर तुमच्या जर भारी जमिनी असेल तर तुम्ही 7च्या ऐवजी 8 किंवा 9 फूट असं, हां, तर मग 8, 9, 10 घेऊ शकता ह्या व्हेरायटीसाठी.
नाही, जमीन चांगली आहे आमची इथली.
कारण हिचा जो पसार आहे, आता बघा एका ठिकाणी इथे एवढे 4 बी टाकले, विरळणार होतो आम्ही, परंतु पाऊसच इतका कंटिन्यू होता सुरुवातीपासून की म्हटलं आनंद एक तर ह्या शेतात जळते म्हणून बेड केले, म्हटलं राहू द्या जे आहे ते राहू द्या बाबा, पाहू.
चार बी टाकले.
मग याची कटिंग केली होती का?
2 वेळा कटिंग केले.
दोन वेळा कटिंग केली.
हो, 2 वेळा.
किती किती दिवसांनी?
पहिली कटिंग आपण नियमाने करायला पाहिजे 25व्या दिवशी, दुसरी तिथून पुन्हा 25व्या दिवशी.
कटिंग
परंतु विषय कसा झाला याच्यात की पाऊसच इतका होता की हिशोबच लागला नाही मजुराचा याचा त्याचा. शेवटी मग 42व्या दिवशी पहिली कटिंग झाली.
ते बी होते.
मधातला हा मधातला बेड ना, म्हणजे 3.5 फुटाचेच बेड केले आपण.
सोयाबीन होते.
अच्छा अच्छा, दोन हा एक सोडून दिला.
हा, प्रत्येक बेड 3.5 फुटाचं करून घेतले वावरभर, आणि त्याच्यानंतर एक बेड तुरीचा लावला, दुसऱ्या बेडवर दोन्ही साईडने इथं सोयाबीन टोकन
हा.
सोयाबीन टाकलं.
केलं आणि तिसऱ्या बेडवर पुन्हा तूर लावली.
अच्छा.
झालं संपले होते.
पाणी कधी दिलं मग तुम्ही?
आणि आता याला पाणी जे आहे, पहिलं पाणी दिलं आम्ही शेवऱ्यावर, जेव्हा तूर सुटते ना आपली सोयाबीन काढल्यानंतर 8-10 दिवसात, तर त्या पिरियडला आम्ही पाणी दिलं, तर खत फेकून पाणी दिलं.
हा. बर.
कारण याला आहे ना सगळ्यात मोठा टर्निंग पॉईंट आहे तुरीचा, एकतर पहिले वाण महत्त्वाचं, दुसरं त्याचं खत व्यवस्थापन. आणि खत व्यवस्थापनामध्ये पहिलं खत कमी जास्त झालं तरी चालते, कारण तुरी सुरुवातीच्या वाढ त्या जमिनीच्या ताकदीने येऊन जाते. परंतु जो नंतरचा विषय आहे, शेवऱ्यावर जेव्हा आपण खत देतो ना, ते खूप महत्त्वाचं आहे.
खत कोणतं टाकलं मग खत?
खत तुम्ही कोणतंही टाका, माझ्या ह्याच्यामध्ये मी 8-21-21 अर्धी बॅग, 10-26-26 अर्धी बॅग असं घेतलं होतं. दुसरा पहिला आणि दुसरा सेम डोस, अर्धी अर्धी, म्हणजे एकरी एक बॅग गेली पाहिजे.
म्हणजे
आणि त्याच्यासोबत मी हे टाकलं होतं भूमिशक्ती मायक्रोन्यूट्रन, सूक्ष्मद्रव्य, हे वसुंधरासारखं वगैरे, आणि सल्फर टाकलं होतं 3 किलो.
कळी अवस्था आल्यानंतर समजा तुम्ही खताचं व्यवस्थापन केलं.
तर शेवऱ्यावर सुटते तो एकट दुकट चना कसा आपला एकट दुकट फुलावर सुटते तो आपण पाणी देतो, अशासारखं त्याचं आणि याचं सेमच येते.
हा हा.
तर याला जेव्हा एकट दुकट शेवरा दिसते तर शेवऱ्याच्या वेळेस आपण त्याला खत फेकून पाणी द्या.
हा.
आता खत याच्यासाठी, आता आपल्याला वाटतं काय बिन आता शेवऱ्यावर सुटल्यावर फुलं येते आणि शेंगा पकडते. तुम्ही बघा, आपण तूर लागवड कधी करतो? जून महिन्यामध्ये. आणि जून महिन्यामध्ये तूर लागवड झाल्यानंतर कापतो कधी? जानेवारी महिन्यात.
जानेवारी.
7 महिने जवळजवळ घेऊन राहिली तूर, बरोबर आहे.
खूपच फिरलं तिकडे येते ते.
तर शेवऱ्यावर सुटले कधी? ऑक्टोबर महिन्यात.
हा हा.
मग नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी 3 महिने तुरीला जे ज्या वेळेस अन्न पाहिजे असते, म्हणजे शेवऱ्याच्या पिरियडला, फुलाच्या पिरियडला, शेंगाच्या पिरियडला, तेव्हा सुरुवातीला जून महिन्यात किंवा जुलै महिन्यात दिलेलं खत काम करत नाही तेवढं.
हो, सुरुवात सुरुवातीला. हां. हां. नाही नाही.
म्हणून ज्याच्याकडे पाण्याची व्यवस्था आहे त्यांनी शेवऱ्यावर पाणी देऊन देणे.
म्हणजे शेंगाचं जे हे व्हायला पाहिजे, वाढ, शेंगातली वाढ कशी तरी फुला अवस्था कशी वाढेल त्यासाठी खत
हां हां हां. हां हां. हो ना हो ना हो ना. हो हो.
आणि 10 फुटाचं अंतर असतं तर समजा एवढी गुंतली नसती समजा ही.
त्यावेळेस आवश्यक आहे.
हो, एवढी गुंतली नसते हे, म्हणजे थोडंसं हे चांगलं असतं.
हम्म, हम्म, हम्म.
आणि याच्यामध्ये कसं आहे, जसं दाणे समजा आता 3 ते 6 दाण्याचं प्रमाण आहे, बऱ्यापैकी
हम्म, हम्म.
हो.
5 दाणे सर्रासच आहे.
पाच सरास आहे तर
सर्रास सरासरी 5 दाण्याची शेंग आहे ती.
आणि दाण्याचा जो आकार आहे ना तो आपला सेम, हे बघा, हिरवा दाणा आपला चारूचा एवढाच राहतो.
हा, तो मोठा आहे. हो हो.
हे बघा, हिरवा दाणा जेवढा आपला येतो.
हम्म.
आणि खायलाही बघा कसे आहे, तुम्हाला माहिती
हम्म.
पवित्र आहे.
चांगले आहे, खायला चांगले आहे. हा.
शेवरा आहे लांबाईचा म्हणजे.
बरं, इले ड्रिचिंग केली का तुम्ही?
हा, ड्रिंचिंग केली 2 वेळा. म्हणजे मी कसं केलं, हो, मी कसं केलं की कोणत्याही पिकाचं व्यवस्थापन तूप खाल्ल्यावर रूप येत नाही.
दोन वेळा ड्रिचिंग केली. हा. हम्म. हम्म. नाही आहे.
नाही.
वेळेवर एखादी तकलीफ झाली त्याच्यावर हिशोब हा लागत नाही.
नाही.
ठीक आहे, अळीसाठी आपल्याला आज अळी दिसली, फवारा मारून दिला, अळी चालली जातील.
हो.
पण काही गोष्टी या पिकामध्ये
रोग
हां.
अशा पद्धतीच्या आहे, सुरुवातीपासून आपल्याला तर नियोजनात राहावं लागतं.
हो हो हो.
आता मी खताचा डोस सुरुवातीला दिला, झाड बनलं पाहिजे.
हो.
त्याच्यानंतर मायक्रोन्यूट्रन टाकलं की सगळं अन्नद्रव्य त्याला भेटले पाहिजे.
भेटले पाहिजे.
सल्फर टाकलं, नंतर ड्रिंचिंग याच्यासाठी केलं की झाड मेलं नाही पाहिजे.
हम्म. हम्म.
तूर हे खूप नाजूक पीक आहे. आता थोडं ढगाळ वातावरण आलं, थोडी धुयार पडली का फुलं गळूनच जाते,
हो हो.
गळून जाते.
हम्म.
चलप गळूनच जाते, इतकं नुकसान होते. आणि थोडं एखादी पाऊस जास्त झाला तर झाड वाळून जाते. तर त्याच्यासाठी मी काय केलं होतं, याला एक वांटेज म्हणून सुमिल कंपनीचं बुरशीनाशक येते, म्हणजे तर ते अधिक एकरी 500 ग्रॅम, अर्धा किलो, त्याच्यासोबत 1919 RCF कंपनीचं एकरी एक पुडा, आणि सोबत विटा गोल्ड येते एक जयू कंपनीचं, हां विटा गोल्ड चांगली ह्युमिक आहे क्वालिटी,
हां हां. हम्म. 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 हम्म.
चांगला आहे, चांगला आहे.
हम्म.
हो, तर ते एकरी 100 ग्रॅम असं त्याचं व्यवस्थित पाणी करून माणसाच्या हाताने झाडाजवळ थोडं टाकत जाणे, पंप चालू करून पुन्हा बंद करणे, चालू करणे, बंद करणे, असं टाकत जाणे, टाकत जाणे.
हम्म. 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 हो ना हो ना. हा. हो ना, सिंगल सिंगल असं असं सिंगल पडतीच ते असं फेकले की.
आता या रबी तुरीला पेरीव आहे की नाही, तर तिथं तर नोजल काढून आपण सरळ कंटिन्यू धारा चालवली आम्ही समजा.
हां. हम्म.
तर ते ड्रिंचिंगनं काय झालं की हे जे अवेळी मर येते जास्त पावसानं वगैरे, तर ते थोडंसं मुळं वगैरे बुडातच दिल्यामुळं ते चांगलं राहिलं, झाड पुन्हा बनलं.
हम्म. हां.
आता एवढ्या याच्यामध्ये हे असे पानं 4 झाडं असून किती ठोकळ बनले, ते
हम्म.
हां.
ड्रिंचिंग आणि खतं याच्यामुळे ते बनलं.
खत.
हम्म.
तर ते मजबूतपणा राहिली, त्याच्यानंतर भरली,
हा, मग शेंड्यापर्यंत त्याच्यात म्हणजे ते धुरीचा काही याच्यात
हो ना.
धुरीचा असरच नाही याच्यावर.
असरच नाही झाला याच्यात.
काहीच नाही. हो
मी हे म्हणतो,
पूर्ण शेंड्यापर्यंत शेंगा भरल्यात नाही.
हो हो, इकडून या असं इकडून.
भलच झाले ना तयार हे. हां.
शेंड्यापर्यंत शेंगा म्हणजे बसल्या आहेत.
हां.
हो, म्हणजे कोणतंही जरी झाड आता हे एवढा जरी इथं घेर पाहतो म्हटलं,
हम्म, हम्म.
पूर्ण शेंगानंच हे झालं आहे त्याच्यात.
नाही
हां.
धक्काच आहे.
आहे ना.
हे बघा, हे तिकडले दाखवा. हे बघा, हे एका फुलीवर पहा आता इकडं एक मिनिट. आता हे पहा, हे एक फुली आहे,
सहा दाणे दिसतात आहे.
हो हो हो.
एका फुलीवर हा एवढा माल आलेला आहे.
हम्म. सगळे झाड तशी आहेत ना हे.
आणि कुठेही पहा तुम्ही आता हे इथे दादा हे बूट दाखवा त्याच्यात, हा याच्यात नाही
4 तारीख.
थोडा थोडा एवढा असर नाही झाला जास्त.
तेवढं. हे बघा, याच्यात नाही आहे.
एकच तास लावलं.
हे बघा,
जास्त असर नाही झालेला.
हा ना, ठीक आहे ना.
हे खूप झालं ना माल.
खूप झाला.
काहीच नाही.
तो खुशच आहे
ठीक आहे, मग लावतो.
हो ना,
आणि तो मेहनतच करील हे बी नेल्यावर, कारण का असं मा बनलंच पाहिजे ह्या आशा करील तो.
हो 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 ना. हे आता कोणतेही झाड पहा ना, हे पहा.
हा हो हो
लटपट शेंगा आहेत ना बिलकुल.
बरं, असं एखादी झाड नाही, सगळे सगळे झाड.
नाही ना, हे फक्त दोनच तास आहेत फक्त म्हणजे.
हो, हे दोनच तास आहे, जाऊन आपण तिथपर्यंत या मंडळी.
हो
सगळेच तसे झाड आहेत, पूर्ण सुकून पडले आहेत.
दुसरा याच्यात आता हे पहा, हे मिक्स आहे.
हा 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 त्यातला
हे
हे हे हे हे हे काढून घेतो आम्ही आता.
फरक आहे का बा? हा हा नाही नाही, हे काढ लागते.
हे बघा, आपण जे म्हणतो ना किंवा तूर म्हणजे तूर बा.
हा, तूर म्हणजे बियाणं तयार करायला लागते का नाही?
हो, तर आता हे पहा, याच्यामध्ये पहा तर तीनच दाणे आहे
हे वेगळा आहे, शेंगीचा कलरही वेगळा आहे.
हा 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 नाही नाही नाही
आणि अजून फुलावर आहे, म्हणजे लेट आहे. हे काही कामाचं नाही आपल्याला. हे हे आता आपण काढून टाकणार आहे याच्यातून. असे असे जे झाड आहे ना, हो हो, काढून टाक.
नाही नाही, हे झाडं ते काढून टाकायचे, नंतर हे सोंगायचे.
हो हो. आता याच्यातही एक पहा, पुन्हा तुम्हाला एक सांगतो, हे काही तुरीमध्ये हायब्रिड किंवा फुलाले फुल घासणं हा विषय नाही आहे.
हम्म. हा नाही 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 नाही
नाही,
सोयाबीन घ्या, तूर घ्या, उडीद, मूग, गहू, याच्यामध्ये काहीच नाही.
हा नाही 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 हा
जसं कपाशीमध्ये नर फुल मादी फुल आपण घासतो समजा.
आणि घरचंच बियाणं चालते ना मग हे.
तर याच्यात सांगतो मी तुम्हाला, आपण शेतकऱ्यांनी सुद्धा घरच्या घरी व्हरायटी तयार करू शकतो दादा.
हा
या पुढे
हा,
हा हा
असे आता
निवड निवड पद्धतीनं.
हा, निवड पद्धतीनं.
याच्यात पहा, निवड.
हम्म.
आता याच्यात पहा, आपण पाहिली हे सावी पोपटी कलरची शेंग पूर्णच्या पूर्ण.
हा हम्म. हा हा
त्याच्यात पहा, हे चारूसारखी तूर कलरची तूर आलेली आहे.
हा हो हो चालू झालं.
तर याचेही थोडेसे हा
हे वेगळे आहे,
हा
आता हे पहा, हे आहे समजून झाला,
हे वेगळी आहे, पोपटी आहे.
हा हा हा
हे पोपटी आहे, म्हणजे सावी 111 हे पोपटीच आहे. पण याच्यातही काही झाडं आता निसर्ग बदलामुळे कमी जास्त हे असे होतात.
हम्म.
तर याच्यात जे काही झाडं चांगले वाटले, लाख चांगला वाटला, त्याला थोडेसे लावून पाहिजे एक तास.
हा फेशियल.
चांगलं वाटलं तर त्याला पुन्हा वाढवायचं.
हा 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 हा
म्हणजे हा देव आपल्याला देतो, पण घेणं आपल्या हातात आहे.
ते काय करावं लागते, समजा आता आपण पाहून राहिलो त्याच वेळेस त्याला काही चिंदकं बांधून ठेवा
घेणं आपल्या हातात आहे. हा हा हा
हा, बांधून ठेवायला लागतं.
रंगीत कपड्याचे, की
बर.
बस बस.
जेणेकरून आपल्याला पुढच्यासाठी त्या रंगाचे
हम्म.
हो, आता याच्यातला जर प्लस पॉईंट पाहतो म्हटलं
ते वेगळे करायची झाडं.
हा
तर ह्या त्याच्यातनं याच्यात मॅच्युरिटीचं लवकर वाटते थोडंसं,
हो, भोरट
हा
म्हणजे हे भोरडवर येऊन राहिलं समजा,
झाले आहेत शेंगा ते. हा.
हा पण दाणे पाच पाच आहेत पण दाणे तेवढेच आहेत, पाच पाच.
बरोबर आहे. दाणे तेवढेच आहे, 5 6 5 6. हा, तर असं आपण थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे, कारण हा, आणि आपणच आपला संशोधक बना.
हा हा बियाणं निवडा. हा बिलकुल. हो, नाहीतरी पुरून नाही राहिलं.
म्हणजे किती दिवस तुम्ही दुसऱ्याच्यावर अवलंबून राहता.
हा हा
नाही ना.
तसंच आता याला जे मी खतं दिले आहे, फवारणी केलेली आहे, जो इतक्या वर्षानंतर इतक्या दिवसानंतर जो आता हा आपण म्हणजे एवढ्या दिवसाच्या कालावधीमध्ये एक एक गोष्ट शिकत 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 इथपर्यंत आलो, तर हा जो आता फॉर्म्युला बनलेला आहे याची मी एक पुस्तिका पण काढणार आहे की खतं, ड्रिंचिंग, फवारणी कितव्या दिवसाला कोणती कशी, हे सगळं पुस्तिका तुम्ही तुमच्याजवळ ठेवून द्या.
हा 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 हम्म. खळा. हा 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 आता माहिती पाहिजे. हो हा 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 बिलकुल.
काही कोणाला विचारायचं नाही, पुस्तकात पाहायचं, जायचं दुकानातून घेऊन यायचं, आपलं कामी राहायचं.
बरोबर, 100%.
100% तुम्हाला रिझल्ट मिळते.
हा हम्म.
शेवटी ब्रँड ब्रँड असतो, क्वालिटी क्वालिटी असते.
हो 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 हो, मग आहे ते.
त्याच्यामुळे आहे ना कुठं नाही कुठं तरी आपण आता शिकत शिकत चाललं पाहिजे.
हम्म.
आता जुनं जे झालं ते सोडून द्या.
हो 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 हो
पुन्हा शेतीमध्ये भाव कमी जास्त हे आपल्या हातात नाहीच आहे.
हो. नाही नाही.
आपण रडत बसायचंच नाही. वाटते आपल्याला दुःख होते, सोयाबीनले भाव नाही, कापसाले भाव नाही, पण करणार काय शेवटी
हो हो. तरी पेराच लागते का नाही?
काही शेवटी तिथंच तेच करावं लागते,
पेराच लागणार आहे.
हा,
पडीत ठेवता येत नाही ना.
हो, फक्त उत्पादन वाढवणं आपल्या हातात आहे, तेवढं काम आपण करत राहायचं.
मग पेराच लागते. हम्म. हा हा.
आणि दुसरी एक गोष्ट, आपलं काय होते बऱ्याचदा एकच पीक म्हणलं का चाललो एकाच पिकाच्या मागं सगळे, मग त्याचा माल अर्थशास्त्राचा नियम आहे मागणी आणि पुरवठा.
हम्म हम्म. हो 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 हा, भाव
मागणी जास्त असली पुरवठा कमी असला तर भाव वाढते,
भाव वाढतात,
वाढतात.
आणि मागणी कमी आणि पुरवठा खूप आहे भाव उतरून जाते.
हा, असं.
आता ह्या तुरीमध्ये जर पाहतो म्हणलं याच्यात तेवढी रिस्क नाही आहे.
हम्म. हा हा हा
कशी रिस्क नाही आहे, जो माझा अनुभव आहे याच्यामध्ये कितीही सरकारनं आयात केली तरी ती तूर आपल्या तुरीसारखी खायला लागतच नाही.
हा. नाही लागत. हा.
आणि लोकांजवळ आज पैसा झालेला आहे, पैसा किती गेला चालते, खाले चांगलं पाहिजे, कोणीही असू द्या.
हम्म. हा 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 हा.
तर त्याच्यामुळे हे आपल्या तुरीला नेहमीच डिमांड राहते.
डिमांड आहे.
तर म्हणून याच्यात किती जरी पिकवलं तरी काही फरक पडत हां, घाट्यात येत नाही.
हा हा. तरी घाट्यात कंपनी नाही, घाट्यात नाही.
आणि दुसरी एक गोष्ट, याच्या मागं खर्च नाही ना तेवढा.
हा. नाही नाही.
बी एकदा तुम्ही घेतलं घरचंच बी
हा
खर्च होऊन जाते.
वर्षानुवर्ष चालते, झालं.
हा हा. टेन्शनच नाही.
हा, आणि दुसरी गोष्ट, खतही काही पराठीले आपण 3-3 4-4 5-5 डोस देतो, तसाही विषय नाही याचा.
हा हा हा. नाही नाही.
याला एकरी अर्धी बॅग खत दिलं तरी चालते, कारण दूर अंतर असते ना.
हा, अंतर आहे.
तणनाशकाचा निंदाचाही
पराठी आपलं 2.5 फुटावर 3 फुटावर.
हा हा हा.
खर्च कमी आहे, स्प्रे मारून द्या.
निंदाचं म्हणजे भाऊ याच्यामध्ये तणनाशक चालते.
ब्लू कॉपर शब्द आहे.
या मुळावर मारली होती का याच्या इथून पासून इथं खाली?
हो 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 हो, असा
हम्म,
एवढं झालं चांदूर काय काय
फवारा घेतला ना त्यावेळेस असा हॅलो, म्हणजे
हम्म, हम्म,
एखादा प्लॉट उधारी गेला.
पूर्ण इथपासून इथपासून तिथपर्यंत असं.
हम्म.
हा ना, पूर्ण खोड फवारा लागते ते.
हो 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 हो.
म्हणजे कोणतं तुझे कापड?
नाही, एक ब्ल्यू कॉपर आणि स्ट्रेप्टोसायक्लिन.
खोळा
आणि हे गोष्ट खरंच आवश्यक आहे बरं, कारण कसं आहे.
त्याला वागायत म्हटलं जर नाही नाही, हे तुम्ही घेतलं म्हणून हे
आमच्या इकडे ते उधळून राहिला जास्त, अशी
हो
झाड टिकून आहे.
ते झाडं ऑटोमॅटिक
हम्म हम्म हम्म
हो हो, एक काम करायचं, शेतामध्ये एकरी 5 किलो ट्रायकोडर्मा टाकून द्यायचा सुरुवातीला.
सुरुवातीला.
पाणी पाणी जसा येते ना, पाण्या पाण्यात समजा टाकून द्यायचा. ते एक सगळ्यात चांगलं काम करायचं.
पेरताना समजा टाकलं तर चालतं ना मग.
नाही नाही नाही, पाणी आल्यावर, पाणी आल्यावर, पाणी आल्यावर. तेव्हा याच्या शेंगा पाहणं म्हणजे सर्रास 5-5च्या सर्रासच आहे.
वेट जास्त नाही त्याचं.
हो, वजन खूप आहे.
वजन खूप आहे.
हम्म. अरे एका हाताने तोलत नाही ते,
आपल्या इकडे असे नाहीत ना बा,
नाही नाही,
एका हाताने तोलत नाही म्हटलं.
बोलत नाही ते.
बरं, इतक्या शेंगा लागून पान पण अजून हिरवच आहे.
हिरवाच आहे, त्यात काहीच नाही.
गर्द हिरवा आहे ते.
हो
आणि शेंगीला पण डच्चू पण नाही काहीच.
हो,
नाही.
या.